काम करत नाही. भारतीय जनता पार्टीचे नगराध्यक्ष, नगरसेवक तुम्ही निवडून द्या. प्रामाणिक इमाने इतबाराचे तुमची सेवा करतील. मी राहायला अक्कलकोटला आहे, मला शोधायला का परदेशात जावं लागणार नाही, सोलापूरला जावं लागणार नाही. हे सगळे पण इथंच आहे. मी रोज आमच्या ऑफिसमध्ये असतो. सोमवार जनता दरबार असतं. जनता दरबारमध्ये कधी कुणाला विचारलं का तू कुठल्या जातीचा आहे, कुठल्या धर्माचा आहे, कुठल्या पक्षाचा आहे, कुणाचा तर वशिला. जनता दरबार सगळ्या जनतेसाठी खुला असतो. कुणी जरी आलं, लहान लेकरू जरी आलं, ते त्यांचं ऐकून घेत असतो, काम करत असतो. त्यामुळे हे लोकांना सोडून द्या. माती भडकायचं, असं करतात, तसं करतात, ह्यो करेंगे, वह करेंगे, ऐसा करेंगे, वैसा करेंगे, सब झूठ आहे. जे काम चांगले करतात त्यांच्या पाठीशी राहावं. दोन तारखेला जेव्हा मतदानाला सकाळी जाल, एकदा डोळे मिटून तुमच्या तुमच्या मनाला प्रश्न विचारा, या गावासाठी कोण चांगलं केलं आणि कोण करायला लागलंय. ऊपर वाले को याद करो, गाँव के वास्ते कौन अच्छा करा, एक मिनट विचार करो. ऊपर वाला तुमना देगा, बोलेगा एक बार बाबा तू गाँव को क्या हो रहा है, ड्रेनेज हो रहा है, नया पानी पुरवठा हो रहा है, स्वामी समर्थ तीर्थक्षेत्र विकास आराखडा हो, हो रहा है, शं- नवीन शंभर कोटीची हॉस्पिटल व्हायला लागली. ग्रामीण जे सोलापूर सिव्हिल हॉस्पिटल कसं आहे ना, तसं सिव्हिल हॉस्पिटल अक्कलकोटमध्ये सुरू आहे. बायपासला बघा, बांधकाम सुरू झालंय त्याचं. पोलीस स्टेशन नवीन, कोर्ट नवीन, रजिस्टर ऑफिस नवीन, रस्ते नवीन, पाणी पुरवठा नवीन, ड्रेनेज नवीन, बस स्टँड नवीन, मल्लिकार्जुन मंदिर नवीन. आता अजून काय द्यायला पाहिजे अडीच वर्षात? मी काहीतरी व्हायला लागला ना. जे जे चांगलं व्हायला लागलंय हे मोदींच्या नेतृत्वात, देवेंद्रच्या नेतृत्वात, भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वात व्हायला लागलंय. सहा महिने अगोदर, आठ महिने अगोदर काँग्रेसमध्ये राहणारी लोक आज शिवसेना किती चांगली आहे सांगायला लागले. यांनी आयुष्यभर भाजप शिवसेना जातीवादी म्हणत होते, म्हणत होते काय म्हणते? याच्या अगोदरचं वर्षाचं अगोदर भाषण आहे का, भाजप शिवसेना जातीवादी आहे. आता जातीवादी म्हणत म्हणत इथं येऊन बसले आमच्या बाजूला. जातीवादी भीतीवादी कौन नहीं है. इनकी नैया डूब रही है अभी. भगवान चाचा, अभी ये सही वक्त में आप सब समझे नहीं वाला चौकून त्यांची नैया इनकी डूब रही है. इनके वास्ते कहा तो अभी किसका तो आधार लेना बोलते, किसका लेना? तो शिवसेना की लेना. अब उस टाइम शिवसेना जातीवादी था, अभी शिव- अभी इस बार शिवसेना जातीवादी नहीं हो गया. इनके स्वार्थ के वास्ते कुछ भी होता है. आप सब ये छोड़ दो. चांगले कामं करणारे, विकास कामं करणाऱ्या लोकांच्या पाठीशी राहा, भारतीय जनता पार्टीच्या पाठीशी राहा. ह्या गावचं जे आपण जन्मल्यापासून गाव होतं, तिथून पुढचं बदलतं अक्कलकोट आहे. आपण पंधरा दिवसाला पाणी घेतलेलं आहे. आता दिवसातून दोन वेळा आपले लेकरं बाळा, आपले सुनं घ्यायचे असतील, आरोग्याच्या सुविधा नवीन घ्यायची असतील, रस्ते, वीज, पाणी, स्वामी समर्थांचा तीर्थक्षेत्र आराखडा नवीन छान करायचा असेल तर मान्य देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली, भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाखाली मिलनदादा कल्याण शेट्टी, आमचा बंटी राठोड, भागुबाई कुंभार, आमची ननुबाईची, आता ननुबाईची मुलीचं नाव असतं ना, तुमचं नाव बी फैज अहमद कागदावर लावून ठेवता, आम्हाला तोंडात ननू सारखं येत आहे. आता ही जर आमच्या अल्फिया दिदी जी आहे ती या अक्कलकोटचीच आहे, आपल्या सोबत राहणार आहे. आणि ननुभाई कसं आहे तुम्हाला माहिती आहे, आमचा शबाब आणि त्यांनी पूर्वी कुणाचं फोन आला तरी पळ सोडते, ते आपलं काम धंदा घरचं काय बघत नसत असे लोक आहेत. त्यामुळे चांगले प्रामाणिक कार्यकर्ते तुम्हाला भेटले. पुढच्या लोकांना तुम्हाला माहिती आहे, उमेदवार मिळाला नाही, पकडून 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 तिकीट दिले, तिकीट दिलं आठ दिवस गावाबाहेर घेऊन गेले, कुठेतरी फॉर्म काढतील ठेवतील म्हणून. अशा ह्या लोकांची परिस्थिती आहे. त्यांच्या उभारलेल्या उमेदवारावर त्यांच्या नेत्याचा विश्वास नाही. अशा लोकांवर तुम्ही विश्वास ठेवू नका. ज्यांनी काम केलंय, ज्यांनी धडपडतंय अशा लोकांच्या पाठीशी राहा. आमचं बंटीचं जर ऑफिस दिवसभर त्या बायपासला चालूच आहे, कोणी इथे नवरा बायकोचं भांडण सोडत आहे, भावकीचं भांडण सोडत आहे, गल्लीचं सगळ्या गावचं रोड बसून गावचं ऐकत बसतंय. त्यामुळं असे कार्यकर्ते तुम्हाला भेटलेत काम करून घेणारे, त्यांच्याकडून काम करून घ्या. आमदार म्हणून मी तर सदैव तुमच्या सोबत आहे, पण मिलन दादा, अल्फिया दिदी आमची, आमचे भागुबाई ताई असतील कुंभार आणि आमचा बंटी हे तुमच्या सेवेत दिवस रात्र एक होऊन या भागाचा, या गावचा विकास करतील. जे खड्डे पडलेत ते चांगल्यासाठी पडलेत, आपल्या गावच्या चांगल्यासाठी पडलेत. त्याचं पूर्ण टेस्टिंग झाल्याशिवाय ते रस्ता बंद करता येत नाही आपल्याला, कारण लिकेज झालं ते कळत नाही. म्हणून त्याच्यावरचे पूर्ण गावातलं काम संपल्याशिवाय ते रस्त्याचे खड्डे तसंच राहतील मातीचे. पण काम संपल्या संपल्या पुढल्या तीन चार महिन्यात सगळे रस्ते नवीन करून द्यायची जबाबदारी माझी आहे, तुम्ही काळजी करू नका. तुम्हाला इथं कसलाही त्रास होणार नाही याची जबाबदारी माझी, आपण निश्चिंत राहा. पुन्हा एकदा आपण सगळेजण दोन तारखेला भारतीय जनता पार्टीच्या कमल चिन्हावर बटन दाबून तिन्ही नगरसेवक उमेदवारांना, नगराध्यक्षांना, उमेदवारांना भरघोस मताने निवडून द्या ही विनंती करून मी माझे दोन शब्द थांबवतो. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.